बदलापूर प्रकरणात न्यायालयीन चौकशी अहवालामध्ये पोलिसांवर ताशेरे ओढण्यात आले. याबाबत राज्य सरकार मुंबई हायकोर्टात पुन्हा याचिका दाखल करणार आहे. पुन्हा या प्रकरणाची चौकशी व्हावी याबाबत पुन्हा सरकार हायकोर्टात याचिका दाखल करणार आहे. बदलापूर प्रकरणात न्यायालयीन चौकशी अहवालामध्ये पोलिसांवरच ताशेरे ओढण्यात आले होते. याबाबत राज्य सरकार आता मुंबई हायकोर्टात पुन्हा याचिका दाखल करणार असल्याची माहिती आहे. पुन्हा या प्रकरणाची चौकशी व्हावी यासाठी राज्य सरकार हायकोर्टात याचिका दाखल करणार आहे. बदलापूर प्रकरणात न्यायालयीन चौकशी अहवालामध्ये पोलिसांवर ताशेरे ओढण्यात आले आणि याबाबत राज्य सरकार आता मुंबई हायकोर्टात पुन्हा याचिका दाखल करणार आहे. या सगळ्या प्रकरणाची पुन्हा चौकशी व्हावी याबाबत राज्य सरकार हायकोर्टात याचिका दाखल करणार आहे.